सामान्य काळातील 19वा रविवार, 10 ऑगस्ट 2025. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, हे लहान कळपा, भिवू नको, कारण तुम्हास ते राज्य द्यावे हे तुमच्या पित्याला बरे वाटले आहे. जे तुमचे आहे ते विकून दानधर्म करा. तसेच स्वर्गातील अक्षय धनाच्या जीर्ण न होणाऱ्या थैल्या आपणासाठी करून ठेवा. तेथे चोर येत नाही आणि कसर लागत नाही, कारण जेथे तुमचे धन आहे तेथे तुमचे मनही लागेल. तुमच्या कमरा बांधलेल्या आणि दिवे लावलेले असू द्या. धनी लग्नाहून येऊन दार ठोकील तेव्हा आपण त्याच्यासाठी तत्काळ उघडावे म्हणून तो परत येण्याची वाट पाहत असलेल्या माणसासारखे तुम्ही व्हा. धनी आल्यावर जे दास जागृत असलेले त्याला आढळतील ते धन्य. मी तुम्हास खचित सांगतो की जे आपली कंबर बांधून त्यास जेवावयास बसवील आणि येऊन त्यांची सेवा करील. तो रात्रीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या प्रहरी येईल तेव्हा ते त्याला असे आढळतील तर ते धन्य आहेत. आणखी हे लक्षात घ्या की अमक्या घटकेस चोर येईल हे घरधन्याला कळले असते तर त्याने आपले घर फोडू दिले नसते. तुम्हीही सिद्ध असा, कारण तुम्हास वाटणार नाही त्या घटकेस मनुष्याचा पुत्र येईल. तेव्हा पेत्राने म्हटले, प्रभूजी, हा दाखला आपण आम्हालाच सांगता की सर्वांना? तेव्हा प्रभू म्हणाला, आपल्या परिवाराला योग्य वेळी सिद्ध सामुग्री द्यावयास धनी ज्याला नेमील असा विश्वासू आणि विचारशील कारभारी कोण? त्याचा धनी येईल तेव्हा जो दास तसे करताना आढळेल तो धन्य. मी तुम्हास खरे सांगतो की त्याला तो आपल्या सर्वस्वावर नेमील. परंतु आपला धनी येण्यास उशीर लागेल असे आपल्या मनात म्हणून तो दास चाकरास आणि चाकरीणीस मारहाण करू लागेल आणि खाऊन पिऊन मस्त होईल, तर तो वाट पाहत नाही अशा दिवशी आणि त्याला ठाऊक नाही अशा घटकेस त्याचा धनी येऊन त्याला कापून टाकील आणि अविश्वासू लोकांबरोबर त्याचा वाटा नेमील.
आपल्या धन्याची इच्छा काय आहे हे माहीत असता ज्या दासाने तयारी केली नाही किंवा त्याच्या इच्छेप्रमाणे केले नाही त्याला पुष्कळ फटके मिळतील, परंतु ज्याने फटके मिळण्यायोगी कृत्ये माहीत नसता केली त्याला थोडे मिळतील. ज्या कोणाला पुष्कळ दिले आहे त्यांच्याजवळून पुष्कळ मागण्यात येईल आणि ज्याच्याजवळ पुष्कळ ठेवले आहे त्याच्याजवळून पुष्कळच अधिक मागतील. चिंतन. परमेश्वर आपले जीवन जाणतो, आपल्या गरजा ओळखतो आणि आपण मागतो त्यापेक्षा अधिक आपल्याला पुरवत असतो. त्या परमेश्वरी औदार्या प्रॉव्हिडन्स बाबत पहिल्या वाचनामार्फत संकटे, जीवनाची अस्थिरतेसुद्धा इस्रायली लोकांबरोबर परमेश्वर राहिला. त्याप्रमाणे परमेश्वर आपल्यासोबत राहतो व आशीर्वाद देतो असे आश्वासन आपल्याला मिळत आहे. श्रद्धा ही परमेश्वराशी असलेले नाते स्पष्ट करते. आशेचे आश्वासन व न पाहिलेल्या बाबींची खात्री म्हणजे श्रद्धा असे वर्णन दुसऱ्या वाचनात करताना अब्राहम, याकोब व सारा यांच्या उदाहरणाद्वारे श्रद्धेत स्थिर, खंबीरता व चिकाटी असायला हवी हे समजावून सांगितले आहे. शुभवर्तमानात 5 ठळक आशादायी संदेश. भिवू नका, जेथे धन तेथे तुमचे मन असेल. जागृत राहा, मालक आपला परमेश्वर कधीही येईल म्हणून सेवकाने दक्ष राहायला हवे. ज्यांना अधिक दिलंय त्यांच्याकडून अधिक अपेक्षित असेल. कोणता संदेश मला लागू आहे?